शिवराज महाविद्यालयात ‘भारतीय संविधानाची ओळख’ या विषयावर व्याख्यान. संविधानाला 75 वर्ष पूर्ण, संविधान भान अंतर्गत मार्गदर्शन सत्र. प्राध्यापक धर्मवीर क्षीरसागर यांचे अभ्यासपूर्ण भाष्य.
गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभाग आणि आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेजच्या राज्यशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमानं संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं संविधान भान उपक्रमांतर्गत भारतीय संविधानाची ओळख या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांनी भूषवलं. प्रारंभी विभाग प्रमुख डॉक्टर अण्णासाहेब हारदारे यांनी स्वागत करत प्रास्ताविकातून भारतीय राज्यघटना समजून घेण्याचं महत्त्व विशद केलं. प्राध्यापक धर्मवीर क्षीरसागर यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये भारतीय संविधानाचा ऐतिहासिक आढावा घेत विद्यार्थ्यांना संविधानाच्या तरतुदी, मूल्ये आणि त्यामागील हेतू स्पष्ट करून सांगितलं. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू आणि इतर समिती सदस्यांच्या योगदानाबद्दल माहिती देत भारतीय राज्यघटना हा देशाचा मूलभूत कायदा असून प्रत्येक नागरिकानं त्याचा अभ्यास करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक KS Desai यांनी केलं, तर आभार कुमारी प्रणाली सोलापुरे यांनी मानले. कार्यक्रमासाठी संस्था सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.